नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नॉनव्हेज प्रेमींसाठी आज आपण kheema kachori कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरण कसं तयार करायचं व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा टीस्पून ओवा आणि मेल्टेड तूप घेतलेलं आहे दोन टेबलस्पून आणि हे पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ काढून घेऊया. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालणार आहोत. त्यानंतर तूप, सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तूप आपल्याला मैद्याला या प्रकारे असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, मिनिटभर असं चोळून घेऊया. मैद्याला तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे बघा, अशी घट्ट मूठ तयार करायची. मूठ तयार झाली की समजायचं आपलं मोहन अगदी परफेक्ट यामध्ये पडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी इथे मी थंडच वापरते आणि जसं आपण पुरीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावरती मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. या प्रकारे वरती आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हे कोरडं पडणार नाही. हे बघा, जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं आतलं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो चिकनचा khima घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, एक टेबलस्पून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून लिंबाचा रस घेतलेला आहे. इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धनेजिरेचे पूड, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे. गॅसवरती एका कढईमध्ये मी दोन टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट काढून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया. आलं मिरची आणि लसूणची पेस्ट आपण मिनिटभर परतून घेतलेली आहे. त्याचा कच्चेपणा आता कमी झालेला आहे. आता यामध्ये चिकनचा khima जो घेतलेला आहे तो सर्व काढून घेऊया.
आणि मिक्स करून घेऊया. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती हे छान परतून घ्यायचं आहे, कारण का चिकन आहे त्यामुळे याला पाणी सुटतं. तर जेवढं काही पाणी सुटेल तेवढं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे khima आपण दोन तीन मिनटं फुल गॅसवरती परतून घेतलेला आहे. हे बघा, पाणी जे काही सुटलेलं ते सुद्धा आटलेलं आहे. आता यामध्ये सर्व आपले कोरडे मसाले जे घेतलेले आहेत ते सर्व घालून घेऊया. चवीपुरतं जे मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, सर्व मसाले इथे आपले परतून झालेले आहे. आता आपल्याला हा khima थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर मी थोडंसं यामध्ये पाणी यामध्ये काढून घेते, पाव कप इतकं. हे बघा, मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटासाठी हा khima शिजवून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपण जे पाणी टाकलेलं ते संपूर्ण पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो सर्व घालून घ्यायचा आहे आणि गॅस फुल करून घ्यायचा आहे. फुल गॅसवरती हा कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण का कांद्याला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे फुल गॅसवरती कांद्याला जे काही पाणी सुटेल ते सर्व आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे. कांद्याला जे काही पाणी सुटलेलं ते सर्व आपण व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपला khima अगदी कोरडा झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून लिंबाचा रस काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, इथे आपलं चिकन खिमाचं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे स्टफिंग पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. इथे आपलं पीठसुद्धा मुरलेलं आहे आणि आपलं स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. आता तुम्हाला कचोरी बनवायची असेल तर तुम्ही नॉर्मल कचोरीसुद्धा बनवू शकता आणि लेयर्ड कचोरीसुद्धा बनवू शकता. तर सर्वात अगोदर आपण साधीवाली कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. हे बघा, एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे. थोडासा मळून घेऊया आणि लाटून घेऊया. थोडासा जाडसरच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, लाटून झालेलं आहे. यामध्ये आता आपण स्टफिंग भरून घेऊया.
स्टफिंग इथे आपली भरून झालेली आहे. या प्रकारे उचलायचं आहे आपल्याला आणि सर्व कडा अशा बंद करून घ्यायच्या आहेत. हे बघा, थोडंसं स्टफिंग आपल्याला आतमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे हाताने असं हे वरचं जे पीठ आहे ते असं दाबून घ्यायचं आहे आणि बंद करून घ्यायचं आहे. बंद केल्यानंतर खाली ठेवून फक्त हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून स्टफिंग सर्व बाजूला व्यवस्थित पसरलं जाईल. लाटायचं अजिबात नाहीये. तर इथे आपली साधीवाली कचोरी बनवून तयार झालेली आहे. आता लेयर्डवाली कचोरी कशी बनवायची ते बघून घेऊया. इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, कोरडा मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये डीप करून घेऊया आणि जशी आपण पोळी लाटतो त्या प्रकारे लाटून घेऊया. इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. मी तूप घेतलेलं आहे, तर तूप यावरती सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरवून घेते. हे बघा, तूप लावून झालेलं आहे. कोरडा मैदा घ्यायचा आहे आणि वरतून या प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचे दोन फोल्ड करायचे आहेत. हे बघा, या प्रकारे थोडंसं प्रेस करून घेते. यावर पुन्हा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि कोरडा मैदा. आता याचा या प्रकारे फोल्ड करायचा आहे. थोडंसं प्रेस करून घेऊया. हवं असेल तर लाटण्याने असं थोडंसं लाटून घेतलं तरी देखील चालेल. वरती मी पुन्हा थोडंसं तूप लावते, मैदा. हे बघा, आता याचा आपल्याला रोल तयार करायचा आहे. तर एक बाजू उचलून या प्रकारे घट्ट रोल याचा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला रोल बनून तयार झालेला आहे. सुरीने मध्ये सेंटरला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, किती मस्त लेयर सुटलेले आहे. आता या प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. हा बाजू खाली घ्यायचा आहे आणि लेयरवाला वरती या प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. आता आपण थोडंसं लाटून घेऊया. हे बघा, थोडासा कोरडा मैदा घेते मी. हे बघा, जाडच लाटून घेतलेला आहे.
आता लेयर्डवाली बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवून घ्यायची आहे ना ही बाजू आहे याच्या आतमध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. हे बघा, स्टफिंग भरून झालेलं आहे. आता आपण ही बंद करून घेऊया. या प्रकारे सर्व बाजू एकत्र करून दाबून घ्यायच्या आहेत. हे बघा, बंद करून घेतलेला आहे. खाली ठेवून फक्त हलकासा प्रेस करून घ्यायचा आहे. याच प्रकारे आता आपण सर्व कचोरी तयार करून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कचोरी आपण सोडून घेऊया. हे बघा, तर जोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित तळून होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या पलटायच्या नाही आहेत. एक तीन ते चार मिनिटांसाठी याच प्रकारे आपण कढईमध्ये ठेवून घेणार आहोत आणि गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे. साधारणतः तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण कचोरी उलटून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया. इथे आपल्या कचोऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. हे बघा, आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली चिकन खिमा कचोरी बनून तयार झालेली आहे. ही तुम्ही मिरचीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा पुदिनाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.